SANGLI जिल्ह्यात राजकीय भूकंप, काँग्रेसला मोठा धक्का, दोन माजी महापौर आणि बारा नगरसेवकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सोमवारी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होत असून काँग्रेस पक्षाला जबर धक्का बसलेला आहे. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेचे दोन माजी महापौर, एक माजी उपमहापौर आणि किमान बारा माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajitpawar गटामध्ये प्रवेश करणार असल्याने जिल्ह्यात राजकीय भूकंप झालेला आहे. माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंद देवमाने, चंद्रकांत हुलवान यांच्यासह काही माजी नगरसेवक आणि नव्याने इच्छुक उमेदवारांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांची भेट घेतली होती आणि या भेटीदरम्यान राष्ट्रवादीत प्रवेशाबाबत सकारात्मक संकेत मिळाल्याचे सांग-, सांगण्यात येत आहे. या संदर्भात बोलताना किशोर जामदार यांनी म्हटलं आहे की केंद्र आणि राज्यात सत्ताधारी पक्षातून निधी उपलब्ध करून महापालिकेच्या सर्वांगीण विकासासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या पक्षप्रवेशामध्ये आणखीन सोळा ते सतरा माजी नगरसेवक सामील होणार असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. येत्या सोमवारी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार असल्याचं समजत आहे. दरम्यान मिरज शहरातील काँग्रेसचे प्रमुख नेतृत्व राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने काँग्रेस पक्षात मोठे खिंडार पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश SANGLI जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणारा ठरणार असल्याचे मानले जात आहे.
सत्तेत असल्यानंतर किंवा सत्तेशी निगडीत असलं की आपल्याला काय करता येतं ही जाणीव मला होती. परंतु दोन हजार अठरा नंतर कोरोनाला हे आलं, पैसे मिळाला, जकात बंद झालं, जी एस टी चालू झाली, त्यामुळं महापालिकेकडे पैसे कमी आले, शासनाकडनं पैसे कमी यायला लागले आणि शासनाचे पैसे येतील ते सत्ताधारी लोक त्यांच्या कामासाठी वाटून घेतो. त्यामुळं लक्षात आलं माझ्या, आपण केलं त्यावेळेचा काळ वेगळा होता, आता काळ वेगळा आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या इच्छेखातर वार्डाच्या विकासासाठी हा आपण निर्णय घ्यायचा आहे. आता तुम्ही सगळ्यांनी मान्यता दिलेली आहे. दोन दिवसात आपण प्रवेश पण करू. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आपल्या प्रवेश वेळेला विजिट हजर होणार आहे, त्यामुळे त्यावेळेस पण तुम्ही यावं. आणि या ठिकाणी मी महत्वाची सांगतो, मी अजितदादा गटात जरी गेलो असलं तर विशाल पाटील, विश्वजित कदम हे माझे नेते राहणारच आहेत, कारण त्यांनी मला काम अजून सुद्धा त्यावेळेला मला काम करतात, कारण विश्वजित कदमाचा तर महापालिकेशी काही संबंध नाही, परंतु त्यांनी मला बऱ्याच ठिकाणी मध्ये मदत केलेली आहे, विशाल पाटलांनी केलेली आहे. त्यामुळे ती माझे नेते आहेत, ते नेते राहणारच. एक दोन होते तर तीन झाले, त्यामुळे का-, कामाला प्रगती येईल अशी अपेक्षा करतो. आपण सर्वजण या मीटिंगला उपस्थित राहिल्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष जगदाळे सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे आमच्याकडे आले. त्यांनी विनंती केली की तुम्ही दादांशी भेट घ्या, तुमच्या म्हणणं काय मांडा. त्या मांडण्यासाठी आम्ही पंधरा तारखेला मुंबईला गेलो, पुण्याला गेलो होतो. पुण्यात दादांच्या बरोबर आमची चर्चा झाली, विकासासाठी काय केलं पाहिजे. मग दादा म्हटले, मी महापालिका क्षेत्रामध्ये बरीच वर्षे काम करतो, पिंपरी चिंचवड बघा, बारामती नगरपालिका जाऊन बघा, पैसे कुठनं जागतिक लेवलवरून आम्ही पैसे आणलेले आहेत. त्या पद्धतीनं SANGLI सुद्धा करायचं आहे. तुमच्या ज्या मागण्या असतील विकास निधी तुम्हाला कमी पडून देणार नाही याची हमी दिली. त्यावेळेला माझा प्रवेश करणार होते, परंतु मीच म्हटलं की इथल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी प्रवेश करू शकत नाही. मग तो थांबला. या पद्धतीने तिथं कार्यक्रम झाला. आता पण ते बोललेलं आहे, निधी भरपूर दिला जाईल असं सांगितलेलं आहे आणि यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय.
काँग्रेस पक्षाने यावेळेला बळ दिला देणार
देणार नाही असं काही नाही आहे. काँग्रेसवर माझी एक टक्का सुद्धा नाराजी नाही आहे. विकास निधीला जे पैसे शासनामध्ये सत्तेवर असतील त्यांच्याकडनंच मिळतात. काँग्रेस पक्ष आता मागच्या इलेक्शन पासून पिछाडीवर आहे, सत्तेवर नाही आहे. आणि केंद्राचे पैसे जर शासनाचे पै-, महाराष्ट्र शासनाचे पैसे मिळवायचे असतील आपल्या कामासाठी तर सत्तेतील पक्षाचे साठवलोट करावंच लागेल.
हा निर्णय एवढ्या दिवस काँग्रेसमध्ये राहून निधी कमी पडतोय हे
एक लक्षात ठेवा, मी तुम्ही मगाशी सांगितलं, अठरा पर्यंत निधी आम्हाला कमी पडत नव्हता. अठरा नंतर सत्तांतर झालं महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आणि ह्याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, त्यामुळे आम्हाला पैसे कमी पडायला लागले. आणि जीएसटी लागू झालं, जकात बंद झाली, बऱ्याच काही गोष्टीमुळे आम्हाला महापालिकेकडे पैसे कमी यायला लागले आणि शासनाकडनं निधी देताना भेदभाव व्हायला लागला, मिळेना, म्हणून आम्ही हा विचार करतोय.
पूर्वी भाजप यापूर्वी कधी जयश्री वहिनी बरोबर त्या निर्णयावर चर्चा होती लोकांमध्ये.
नाही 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 चर्चा तर सगळीच करतात वाटतंय.
आता वर्षानुवर्षे आजोबापासून आहे, त्यामुळे काय बघायला.
आता तुमच्यासोबत किती नगरसेवक आहेत? म्हणजे हे?
जी माझी असं सोळा सतरा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.